अरे उचल, अरे उचल, अरे फुलं घालून आला होतं की. अरे Once more. वा, किती माझं सुज्ञान रसिक आहे आणि शिवाय माझ्या गावचा आहे. म्हणूनच माझ्या कॉमेडीला पाच पाच सहा सहा लाख लाईक मिळत नाही. घेतो माझ्या मित्रांनो, घेतो. ए किशोर, ए संजू, त्याला म्हणावं आज तीन हजार घालून ये. काय हे भावनेच्या भरात सगळ्या फक्त शिंगाल्यावर काय करायचं? ते सगळ्याला कोण बघत बसायचं बाबा? एक तर दिवस चांगला झाला आणि ते कोण बघत बसायचं? काय तुझे आहे मला दोघं जण काय तर सपोर्ट पाहिजे ना, सपोर्ट पाहिजे. काय बोलो बोलो बर ऊस खा आपलं काय ते पुष्पा ए झोका नाही साला. लाओ या बाबा, आलो आलो, किती मारलं रे बाबा. देव तुमचा वाटुळा करील, देव तुमचा सत्यानाश करील. अरे का खरंच होती हजार घालून आलो. उतर आर्मी, अरे पण अरे भाई तिकडे तिसरी बी निघाली असते तर मी बेशुद्ध पडलो, डायरेक्ट पुढच्या यात्रेलाच उठलो. नालायक बेशरम हलकट ये नाही ते नालायक ते त्याला लहानपणी का तर ठेवला होता भोंगळा, म्हणून ते भोंगळच पळते.
असं का? हे.
नमस्कार.
नमस्कार. हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मुली सगळ्या अव्वा एवढ्या काढल्या,
सगळ्या मुली माझ्या. हो, तेवढ्या झाल्या मला त्या.
एवढ्या झाल्या म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचमल्या काही दिसायला लागला.
हा.
काय होतंय बालाला, काय होतंय बालाला
ताप, डोकं, खोकला.
कळतंय?
काय?
नाक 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 नाक. नशीब आहे तुमचं. कशाला जाता धुरी हितच पंढरपूर.
म्हणजे
चालून तुमच्या द्वारी बाई आयुर्वेदिक डॉक्टर आले.
तुम्ही डॉक्टर आहे?
यस.
हा बाई आयुर्वेदिक डॉक्टर आहेत.
असं?
हा, मुळ्या काढतात आणि औषध बनवतात. हे
आणि एक माझी मुली शेपरेट ह्याच्या करता आता हिथनं जून जुलै ऑगस्ट मध्ये ती माझीच मुली खायला येईल, तोंडात टाकायची. ओके नारे ओके म्हणते तर मी तुम्हाला तपासतो.
हा हा.
पण त्याचा स्कोप नाही हाताने आयुर्वेदिक आहे ना, या अवसानात या.
नाही आता नाही. हा.
हो हो आवाज जवळ या बाई. डॉक्टर हा देवा समान असतो आणि पेशंट हे डॉक्टरच्या लेकरा समान असतात. मनाला वाईट वाटून घेऊ नका.
का?
तुम्हाला एक मी छोटंसं उदाहरण देऊ.
द्या ना.
हा तमाशा आहे. तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा. ही जिवंत महाराष्ट्राची लोककला आहे. या कलेतून सोंगाड्याच्या तोंडातनं, माझ्या तोंडातनं एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला लागून घ्यायचं नाही.
का?
सांगू हो, तुम्हाला एक उदाहरण देऊ.
सांगा ना. द्या ना.
तुम्ही टीव्ही बघता? टीव्ही बघता?
हो बघतो ना. हा.
मग टीव्ही बघता म्हणजे सिरियल बी बघत असतात, आवडीने बघता.
आवडीने बघतो. हा.
मग ते सिरियल बघता बघता ब्रेक आल्यानंतर मध्ये जाहिरात येते का? जाहिरात येते.
येते ना. हा.
मग ती जाहिरात कोणती बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शेंडची असती. अहो एका मुलांनी बघला शंट मारला तर त्याच्या मागं पन्नास पोरीचे जीव पळते. हे आपण डोळे वाचून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नाव ठेवतो? बरोबर आहे का नाही? म्हणून म्हणतो ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. या
काय होते असं कसं?
लिक्विड नो प्रॉब्लेम, स्वच्छ आहे. होमिओपॅथिक आयुर्वेदिक नितीन बनसोडे एम डी दवाखाना असं नाव आहे. या या डा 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 डा. बाप रे, बिग प्रॉब्लेम, बिग प्रॉब्लेम.
काय रे, काय सांगतोस? कोणता रे?
बाई तुम्ही मुताला पूर्ण धुवून निघतो का?
काय काय झालं असं?
निघतो निघतो.
काय काय
थंडी काय धुवून निघतो निघतो का नाही म्हणजे सांगा बरं. मी मुतल्यावर जाळच निघतो.
तो मुतल्यावर काय होतंय?
जाळ
जरा जपून मुतत जाय, वार पुढे निघ.
हा मी हागीच घालेल हागीच घालेल तर तुम्हाला तीन गोळ्या देतो
एवढं
हा.
हा, आणि एक जाली मुळी देतो.
पोळी
लय गुणी मुळी हे.
कशी घ्यायची ती?
अशी खलबत्त्यात घ्यायची, अशी चेचायची, त्याला रस गाळणीमध्ये घालायचा, गलाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला.
चेचायची, गाळायचा, घ्यायचा,
असू दे, मला बाथरूमच जावं नाही हो. पण बाई काय म्हण, अरे देवा, हे आता कसं करायचं काय? नाही होईल, पहिलं वन्स मोर होईल, पण दुसरं कसं काय होणार? हा, होईल होईल होईल, कवर कवर ते बी होईल.
काय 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 रे?
तू एक काम कर, तू माझ्या पुढे ये, असं गुडघे टेकून बस.
काय येतो बसतो.
मला शिरखुर्माचा, मला कलाकंदचा, मला लस्सी पार, हा, आणि मला असं करून मया लावून म्हण, गोमटात दे गाई गोमटात.
रुमा मला कंद एवढं आणि मग रे काय?
अशी मुळी घ्यायची, अशी खरबटत घ्यायची, अशी चेचायची, त्याला रस गाळणीमध्ये घालायचा, गलाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला.
पोळी घ्यायची, घ्यायची, चेचायची, गाळायचा, घ्यायचा.
हॅलो, आयला पहिल्यापेक्षा दुसऱ्यांदा नाही फोन आला रे. असू दे, मला बाथरूमच गावलं नाही. पण बाई काही म्हणा, इकडे माझं तनतन चालू होतं, पण तुमच्या पोरीचा काही ठेका चुकलं नाही.
हा. नाही नाही चुकत नाही.
ह्या चुकणार बी नाही हो, त्यांचं बी तन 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 तन. याचाच अर्थ तुमच्या मुली कलावंत आहे.
अहो पोरी कलाकार आहेत माझ्या आणि शिवाय इंस्टाग्राम फेमस आहेत.
काय सांग काय सांगताय, काय बोलताय?
हा.
या सगळ्या फेमस तुमच्या पोरी.
पुरी.
हे दादा हो, हे नालायका हो, या सगळ्या फेमस पोरी हे. बरोबर बरोबर.
अगं कोमल, काजल, प्रिया, गायत्री.
याच का त्या बोलू मी?
ह्याच आहेत. बोला ना.
नमस्कार. वा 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 वा. कोमल, काजोल, प्रिया, गोमुत्री.
रस्त्याने पळत पळत मुतली.
नाही, तुझ्या तोंडावर बसून बसून मुतली.
ओके.
ओके. अहो काय नाव आहे बाई?
अहो गायत्री.
काय आहे, शाळा शिकल्यामुळे माझा काना मात्र होतोय हो. गायत्री बोलता बोलता. नमस्कार, तुम्ही इंस्टाग्राम फेमस आहे म्हणते.
नमस्कार.
हा, मग तुमचं इंस्टाग्राम मध्ये गाणं कोणतं गाजलं आहे तेवढं दाखवा ना. टायमिंग देऊ काय? पटलं का मित्रांनो तुम्हाला? पटलं का? खरं सांगा. अहो तुम्ही माझे मित्र आहे, माझे चाहते आहे, शिवाय माझ्या गावात असं ढिलं पडतं का तुम्हाला? आणि आपल्या सातारा भागात एवढं ढिलं चालतं का? अरे काय रे, काय रे, जंगल में शेर उंदीर घुसळून घुसली आली.
काय? हो?
अरे काय सगळं उठलेलं गार केलं.
काय?
कार्यक्रम कार्यक्रम.
असं म्हणा.
अरे चढत चाललंय, मागे ढकलत चढतच गेलं पाहिजे, बरोबर आहे का नाही मंडळी? काय मोरणी पिसारा इसकाटलेला, काय हरण वाळलेली, काय ही लांडुरी.
ए ती कोण आहे?
लांडूर लांडूर
तिला मला अंडा देते का?
नाही, तिने तुला अंड दिला असत, पण ते तुला अंड खायच्या अगोदर तुला जंगलातल्या वाघाच.
खाल्ला असत रे.
मग रे मी मी काय आणि ही ओट वाघ कोणाला बी उरपाडीची करते.
तू काय करशील?
अरे हे काही इंस्टाग्राम फेमस आहे का? आम्ही सुद्धा इंस्टाग्राम फेमस आहे.
तुम्ही सुद्धा?
हे असलं पुळपुळीत नाही आमचं.
नाही?
बघा इंस्टाग्राम, मग तुम्हाला कळल. उठा मी खचून वड्यात काढलेला लेकरा हो.
ए, काय म्हणतो तू? काय सांगतो आज काय?
हा?
काय बोला अशी बाप कधी ना.
माझ्या साथीदार आहो, माझ्या साथीदार आहो. ए टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. हा?
अच्छा, हे त्याला साखर तरी घाल. हे तुला काय लाज, तुला काय अक्कल? पुन्हा पुन्हा मी जातील ढुंगडुंग ढुंगडुंग करत बसते. फक्त माझ्या पुढं ढुंगडुंग ढुंगडुंग करायचं. गद्दार हे, बेवफा सनम हे तू. विसारलीस विसारलीस आपल्या लहानपणाचं प्रेम. हो बाई, बाई इकडे. हो हे वा, किती माझं सुज्ञान शिका. सच में सच में झुकूंगा नहीं साला. गद्दार है तू, गद्दार. हो बाई, बाई इकडे. तिला तीस पस्तीस लाख हजार करोड इंजेक्शन द्या.
अहो महाराजाची
अहो जाऊ द्या राव. कोणाला बी चावा सुटेल राव.
नाही.
हा? तुझ्या आईला तिकडचं निसटल्यामुळे इकडं वास घ्यायला आलाय तू. ए बाय,
गप्प शांत नीट बोल.
हा?
आलतू फालतू नाही.
काय आलतू फालतू नाही कुत्र
दोन लाख ऐंशी हजार
कुत्र कशी काय?
एकच नंबर.
ए, एकदा पुष्कळची पायरी चढलो ना की ढिलं पडत नाही. बरोबर आहे का मंडळी? अजून एक काय काय ही तर कपडे काढूनच आहे.
अजून एक आहे. कपडे काढून.
बघायचे कपडे काढा मित्र हो.
ए कुमार, पॅन्टी काढायची
कमरेच्या वरचाच भाग काढायचा, खालचा तसाच ठेवायचा.
तरी काढ. काय काय कर काय
मी तर कशाला मी बी काढतो. माय डार्लिंग बेबी, कसा कासला लागलोय
तासाला नाही लागलास का पडलास
मग का का तुझ्या आईला हे गाबड दिसतंय का? गाबड. ए टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. समाधान वाटलं. तुला कसं वाटलं?
मीठ कमी.
तुझ्या आईला नाही काय तुझं कसं काय बाबा?
तू पाहतला त्याच्याबद्दल वाईट नाही वाटलं, फक्त नाकातले केस जळले.
मग येतच आहे हा?
काय
काय
बरोबर करतो का?
मग तर लय वळवळ करतो. कोण आहे रा?
कोण पुढे यो माहित नाही? हा हा तो माहित नाही तुला कोण आहे?
नाही ना.
सांगू कोण आहे? सांगू?
सांग बरं कोण आहे?
अरे यही तो है मुस्कान का आशिक. काय तुम्हाला नाचाय सांगितलं का माझ्या उडाय सांगितलं? जाऊ दे बाई, त्याचं काय आहे? अहो तुम्ही आमची चेष्टा केल्यामुळे आम्ही जरा तुमचे टेंगाय केले.
असं का?
अहो आम्ही सुद्धा कलाकार आहे.
तुम्ही कलाकार आहे?
हा ऐक, तुला कळलं काय?
याचं काय?
ऐक.